Dharmaveer दोन चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मुंबईमधील वरळी डोममध्ये पार पडला. या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. तसेच अभिनेता सलमान खान, महेश कोठारेसह असंख्य कलाकार उपस्थित होते. प्रसाद ओक या कार्यक्रमप्रसंगी बोलताना म्हणाले की, माझ्या माहितीनुसार मी एकमेव कलाकार असावा आणि माझ्याबरोबर रसिकांनी माझ्या अभिनयाला व चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद दिला. चित्रपट हा सुपरहिट आहे याची त्यांनी खात्री करून दिली, कारण तो ट्रेलर पाहून एक वेगळीच एनर्जी मला आली. विशेषतः मंगेश देसाई, तरुण आणि प्रवीण तरडे यांचे विशेष अभिनंदन करतो की इतका उत्कृष्ट ट्रेलर त्यांनी केलेला. आज धर्मवीर पार्ट वन आणि त्यानंतर टू आज प्रकाशित झाला. खूप त्यांनी हा विषय डोक्यावर घेतला. आजही लोक भेटतात तेव्हा एकेका सीनचं वर्णन करून एका एका मोमेंटांबद्दल बोलतात आणि कलाकार मित्रांनी या अशा गोष्टींबद्दल बोलणं हे समजून घेण्यासारखं असतं. पण प्रेक्षक जेव्हा अभिनयातले बारकावे, सीनमधले बारकावे, कॉन्टॅक्ट त्यामधील बोलतात तेव्हा खरोखरच त्यांनी किती बारकाईने सिनेमा पाहिलाय, लक्ष देऊन पाहिला याची जाणीव होते. Dharmaveer टू या चित्रपटाचे पोस्टर अनावरण करतेवेळी सिनेसृष्टीतील अशोक सराफ, सचिन पिळगावकर, बॉबी देओल, सलमान खान, महेश कोठारे सारखे अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी उपस्थित होते.